कवितांच्या गावाचा शुभारंभ करण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे ज्येष्ठ सहकारी, मंत्रिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय दादासाहेब भुसे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र दिलीप काका बनकर, कुसुमाग्रजांची नात आदरणीय पियुताई शिरवाडकर, माजी आमदार आदरणीय हेमंत टकले साहेब, नितीनजी ठाकरे, भाऊसाहेब चौधरी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, माझ्यासोबत आलेले सर्व अधिकारी, आमचे संचालक देवरे, ग्रामस्थ बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, आज आपल्या सगळ्यांसाठी आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि गर्वाचा आहे. ज्या कुसुमाग्रजांनी, ज्या तात्यासाहेबांनी या मराठीला फार मोठं योगदान दिलं आणि नटसम्राटापासून विदूषकापर्यंत फार मोठं साहित्य दिलं, अशा कुसुमाग्रजांच्या आठवणीचा आजचा दिवस आहे. आणि मला देखील समाधान आणि माझं भाग्य आहे, मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर पहिला मराठी गौरव दिन आम्ही सगळे मिळून त्यांच्या जन्मगावी साजरा करतोय, याबद्दल व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना आणि मला देखील मनापासूनचं समाधान आहे. मराठी भाषा विभाग दादासाहेब माझ्याकडे आल्यानंतर या संपूर्ण विभागाचा आढावा घेण्याचा मी प्रयत्न केला आणि हा आढावा घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून देखील मी काम करतोय, परंतु मराठी भाषेचा मंत्री म्हणून आढावा घेतल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की आपल्या सगळ्यांची मंत्रिपदं, मराठी भाषा हे मंत्रिपद सोडून सगळी मंत्रिपदं ही राज्य स्तरावरची मंत्रिपदं आहेत, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मराठी भाषा हे जे मंत्रिपद आहे हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं मंत्रिपद आहे, याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झाली. त्याचं बजेट किती आहे याच्यापेक्षा हा विभाग आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील काम करू शकतो. आज या विभागाची बृहन मराठी मंडळं जगाच्या 17 देशामध्ये आहेत आणि असा असणारं महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे. आणि आजचा दिवस हा कुसुमाग्रजांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. पण मला दादासाहेबांना देखील मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत त्यांचा एक सहकारी म्हणून, की राष्ट्रगीताबरोबर महाराष्ट्र राज्याचं राज्यगीत देखील तुम्ही शाळेमध्ये म्हणण्याची सक्ती केली. मला असं वाटतं की या पद्धतीनं काम करणारे आम्ही महायुतीतले सगळे सहकारी आहोत, कारण शेवटी आमचा संस्कार जपला पाहिजे आमच्या महाराष्ट्राला ताकद मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रातला प्रत्येक मुलगा, मग तो विद्यार्थी असेल किंवा विद्यार्थिनी असेल, हिला देशाबद्दल जसं प्रेम आहे तसं आपल्या राज्याबद्दल देखील प्रेम असलं पाहिजे. ही भावना घेऊन शालेय शिक्षण मंत्र्यांनी हा अतिशय चांगला उपक्रम सुरू केला. आज पहिल्या दालनाचं आम्ही उद्घाटन केलं. पहिल्या दालनामध्ये कदाचित आजच्या दिवशी 500 किंवा 1000 पुस्तकं असतील, पण मी ग्रामस्थांना शब्द देतो की पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये परिपूर्ण कवितांचं गाव हे आपलं गाव निर्माण होईल आणि महाराष्ट्रातली लोक असं गाव आपल्याकडे व्हावं हा आदर्श घेऊन या गावातनं जातील. एवढ्या ताकदीनं आपण कुसुमाग्रजांच्या जन्मगावी हे कवितांचं गाव आपण उभं करू. आज हा कार्यक्रम तसं बघायला गेलं तर राज्य स्तरावरचा कार्यक्रम आहे. मला माहित नाही यापूर्वी मराठी भाषेचे मंत्री असतील किंवा अन्य राज्य शासनातले कोण प्रतिनिधी असतील, या गौरव दिनाच्या निमित्तानं कुसुमाग्रजांच्या गावामध्ये आले असतील तर त्यांचं अभिनंदनच आहे, आणि नसतील आले तर त्याचं भाग्य मला लाभलं याचं समाधान देखील आहे. पण आपल्याला आता इथंपर्यंत थांबायचं नाही. मला असं वाटतं की आता आपल्याला इथंपर्यंत थांबायचं नाही. 27 तारखेला महाराष्ट्र राज्याचा विंदा करंदीकर पुरस्कार हा 27 तारखेला संध्याकाळी असतो. आज आम्हाला सांगताना आनंद होतोय की हा पुरस्कार देखील मी अधिकाऱ्यांना जे विचारलं की हा पुरस्कार तुम्ही कुठं साजरा करता, मला म्हणाले आम्ही एक हॉल घेतो किंवा नाट्यगृह घेतो, तिथं आम्ही सगळ्यांना बोलवतो, मुख्यमंत्री महोदयांना बोलवतो, सत्कार करतो आणि साहित्यिकांना परत घरी पाठवून देतो. म्हटलं हा आता कार्यक्रम महाराष्ट्राला साजेसा असला पाहिजे. आपण महाराष्ट्रातल्या साहित्यिकांचा विंदा करंदीकरांच्या नावानं, मंगेश पाडगावकरांच्या नावानं, अशोक केळकरांच्या नावानं ज्यावेळी साहित्यिक म्हणून सत्कार करतो तर त्याची नोंद अख्ख्या देशाने घेतली पाहिजे. म्हणून या वर्षीपासून हा विंदा करंदीकर साहित्यभूषण पुरस्कार आम्ही गेटवे ऑफ इंडियाला सुरू केलेला आहे. ज्या गेटवे ऑफ इंडियावरनं अख्खा देश पुरस्कार बघणार आहे. परंतु दरवर्षी माझा विभाग मराठी भाषा गौरव दिनाची सुरुवात या वर्षीपासून नाही, आता दरवर्षी शिरवाडे गावामध्ये येऊनच करेल, कारण त्यांच्या नावानं ज्यावेळी मराठी भाषा गौरव दिन आम्ही सुरू करतो ते आमची देखील जबाबदारी आहे, वर्षातनं एकदा तरी त्या गावामध्ये गेलं पाहिजे. आज आमदार साहेबांनी सांगितलं की विविध कामांसाठी निधी या गावामध्ये पोहोचलेला आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, महायुतीच्या माध्यमातून. पण मला आमदार साहेबांना देखील एक विनंती करायची आहे. आज आपण कदाचित कवितांच्या गावाचं पहिलं दालन उघडलेलं आहे. आज विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मला संस्थेच्या सगळ्या मंडळींना देखील एक विनंती करायची आहे की नुसतं आपण कुसुमाग्रजांचं गाव आहे म्हणून सांगून कवितांचं गाव तिथं निर्माण केलं असं न होता त्या दालनामध्ये, त्या 15ही दालनामध्ये माझे सगळे विद्यार्थी दररोज त्या कविता वाचायला गेले पाहिजेत, पुस्तकं वाचायला गेले पाहिजेत आणि या गावातनं वाचन संस्कृती किती मोठी असते हे पूर्ण देशाला कळलं पाहिजे. म्हणून हा गाव आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आज राज्यभाषेचा मंत्री म्हणून अजून एक आपल्याला शब्द देतो, की आज तर 27 तारखेला सकाळी मी इथं आलोच आहे, पण पुढच्या वर्षीपासून हा कुसुमाग्रजांचा गाव कायमस्वरूपी जगाच्या नकाशावर राहील अशा पद्धतीचे कार्यक्रम या गावामध्ये आम्ही शासनामार्फत सुरू करू. आणि ते कार्यक्रम नुसता मंत्री आला आणि मंत्री निघून गेला असं होणार नाही, तर या ग्रामस्थांना बरोबर घेऊन हजारोंच्या उपस्थितीमध्ये आम्ही सुरू करू. आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून आज या ठिकाणी मी जाहीर करतो, ग्रामस्थांशी चर्चा करून, दादा तुमच्या सगळ्यांशी चर्चा करून, टकले साहेबांशी चर्चा करून, माझ्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून कुसुमाग्रज महोत्सव हा फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये याच गावामध्ये 2 दिवसाचा आम्ही साजरा करू, हा देखील शब्द मराठी भाषेचा मंत्री म्हणून या ठिकाणी मी आपल्याला देतो. कारण शेवटी भावी पिढी जी आमच्या समोर बसलेली आहे त्यांना देखील मराठी भाषेचं साहित्य कळलं पाहिजे, त्यांना देखील मराठी भाषेतले साहित्यिक किती आहेत, त्यांनी काय काय योगदान मराठीसाठी केलेलं आहे याची देखील माहिती माझ्या सगळ्या भावी पिढीला असली पाहिजे. म्हणून मराठी भाषा ही फक्त मंत्रालयापुरती मर्यादित न ठेवता आम्ही दिल्लीला देखील जाऊन पोहोचलेलो आहे. आज व्यासपीठावर टकले साहेब तुम्ही देखील आहात, तुम्ही देखील कुसुमाग्रजांच्या नावानं एक संस्था चालवता, परंतु आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की ज्यावेळी मी दिल्लीला गेलो होतो, अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यासाठी मी दिल्लीला गेलो होतो आणि मला संजय नहारने सांगितलं की आपण JNU मध्ये गेलं पाहिजे. कदाचित आपल्याला माहीत असेल की JNUची प्रथा परंपरा काय आहे. त्या युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीची मुलं आपल्याला बघायला मिळतात. तसं बघायला गेलं तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर 99% मुलं ही बंडखोर प्रवृत्तीची असतात, गरीब कुटुंबातली असतात, परंतु त्यांचा मेंदू एवढा फास्ट असतो की जेवढं कोणाला दुसऱ्याला ज्ञान नाही तेवढं ज्ञान त्या JNUच्या विद्यार्थ्यांमध्ये असतं. आणि त्या युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर तिथल्या कुलगुरूंना मी भेटलो. आपल्या सुदैवानं त्या कुलगुरू जरी तामिळी असल्या तरी अतिशय चांगल्या पद्धतीचं मराठी बोलतात आणि त्यांचं मराठी भाषेवर प्रेम आहे. म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना JNUच्या बाबतीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेतला होता आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती आणि गनिमी कावा याच्यावर अभ्यास करण्यासाठी JNU मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अध्यासन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. आणि नुसता निर्णय घेतला नव्हता तर एक वर्षापूर्वी 10 कोटी रुपये देखील JNU मध्ये पाठवून दिले होते. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती ही आपण तर वाचलीच आहे, पण परदेशामध्ये गेल्यानंतर, व्हिएतनाम सारख्या देशामध्ये गेल्यानंतर तिथली लोक देखील अभिमानानं सांगतात की व्हिएतनामनं जे युद्ध अमेरिकेबरोबर केलं त्याचा बेस होता गनिमी कावा. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त देशात मानत नाहीत तर परदेशामध्ये देखील आपल्या जाणता राजाला मानतात आणि म्हणून त्यांचं अध्यासन केंद्र आपण JNU मध्ये सुरू केलं. आज कुसुमाग्रजांच्या गावात मी आहे, एक ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतलाय ज्याचा अभिमान पियुताई तुम्हाला पण असेल आणि अख्ख्या महाराष्ट्राला पण असेल. JNU मध्ये गेल्यानंतर मी कुलगुरू मॅडमना विचारलं की तुमच्याकडे सगळ्या भाषा बोलल्या जातात, मग आमच्या मराठीचं वावडं तुम्हाला काय? त्यांनी मला विचारलं की उदय, तुला जे इथं सुरू करायचं ते सुरू कर, फक्त निधी आम्हाला महाराष्ट्र शासनामार्फत द्या. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आणि कुसुमाग्रजांच्या नावानं JNU मध्ये मराठी अध्यासन केंद्र सुरू करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आणि येत्या महिनाभरामध्ये हे कुसुमाग्रजांच्या नावाचं अध्यासन केंद्र हे JNU मध्ये सुरू होणार आहे. जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये एखाद्या भाषेचं केंद्र सुरू होणं याचं मोठेपण किती आहे हे कदाचित आपल्या कोणाला माहिती नसेल. आज आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. 4 ऑक्टोबरला माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आजच्या दिवशी त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. माझी मराठी भाषा 2 वर्षापूर्वीची आहे. माझी मराठी भाषा संत ज्ञानेश्वरांची आहे. माझी मराठी भाषा संत एकनाथांची आहे, रामदासांची आहे, बहिणाबाईंची आहे. हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पुराव्यानिशी स्पष्ट केलं आणि आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मला देखील माहीत नव्हतं, मराठी भाषेचा मी मंत्री आहे. मी ज्यावेळी परिपत्रक आणायला दिल्लीला गेलो तेव्हा मला देखील माहीत नव्हतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे म्हणजे नक्की काय मिळालेलं आहे हे तिथं गेल्यानंतर मला लक्षात आलं. आज माझी मराठी भाषा ही जगाच्या पातळीवर अतिशय मौल्यवान आणि अतिशय महत्त्वाची भाषा आहे. आज देशामध्ये परदेशामध्ये देखील मराठी भाषा बोलली जाते. आज स्वप्नील खामकरच्या 2 इंग्रजी पुस्तकांचं आपण इथे प्रकाशन केलं. कदाचित कोणाचा गैरसमज होऊ नये की मराठी भाषेचा मंत्री कुसुमाग्रजांच्या गावामध्ये 2 इंग्रजी पुस्तकांचं प्रकाशन का करतो, होऊ शकतं ना, म्हणून गैरसमज दूर करतो. सत्कार एवढ्यासाठीच केला की कुसुमाग्रजांच्या गावामध्ये स्वप्नील खामकर सारखा मुलगा जो अहमदनगरला राहतो, अहिल्यानगरला राहतो, अशा मुलानं देशात पहिल्यांदा मराठी युवक म्हणून जगाला मार्गदर्शन करणारी 2 इंग्रजी पुस्तकं लिहिली. मला असं वाटलं की मराठी माणूस म्हणून इंग्रजीवर प्राबल्य मिळवणारा मुलगा आज मराठी माणूस म्हणून काम करतोय आणि त्याचा सत्कार मराठी भाषेच्या दिनाच्या निमित्तानं होणं हे मला असं वाटलं की अतिशय महत्त्वाचं आहे. पण त्याच्याकडनं मी बॉन्ड करून नाही घेतलाय, पण त्याच्याकडनं कमिटमेंट घेतली की पुढच्या 3 महिन्यामध्ये ही पुस्तकं मराठीमध्ये आली पाहिजेत. जशी इंग्रजीमध्ये तू लिहिलीस तशा पद्धतीने ही अतिशय 2 चांगली पुस्तकं ही मराठीमध्ये देखील आली पाहिजेत. पण तुझा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे की एक देशातला पहिला मराठी माणसाचा मुलगा स्वप्नील खामकरच्या रूपानं 150 देशांमध्ये स्वतःचं इंग्रजी पुस्तक पाठवतो. मला असं वाटतं की हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. म्हणजे देशावर मराठीचं अधिराज्य गाजवण्याचं काम स्वप्नील खामकर सारख्या मुलाने केलं, म्हणूनच त्याचा इथं सत्कार केला. आणि त्याच्यामुळे स्वप्नीलची आता जबाबदारी आहे की कुसुमाग्रजांच्या गावामध्ये तुझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालंय, पुढच्या वर्षी याच कार्यक्रमामध्ये तुझ्या या मराठी आवृत्तीचं प्रकाशन झालं पाहिजे. त्याच्यासाठी मराठी भाषा विभागाचं जे काही सहकार्य लागेल ती करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वतः राज्याचा मंत्री म्हणून मी स्वीकारलेली आहे. शेवटी मराठी मुलांनी देखील पुढे आलं पाहिजे आणि मराठी मुलांनी पुढे येत असताना मी काल देखील माझ्या भाषणामध्ये सांगितलं की मी राज्याचा उद्योगमंत्री आहे. अनेकांना असं वाटतं की उद्योगमंत्री म्हटल्यानंतर फ्लुएंटली इंग्लिश आलंच पाहिजे, इंग्रजी त्यांना बोललंच पाहिजे. मी तर परदेशात दादासाहेब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं उद्योगमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा गेलो, पण त्याच्यानंतर अनेक वेळा गेलो. पण परदेशामध्ये गेल्यानंतर मला मराठीबद्दल कमीपणा कधी जाणवला नाही. आज देखील अभिमानानं सांगतो की ज्या ज्या देशामध्ये गेलो तिथं देखील मराठी बोललो आणि मराठी बोलतच 15,70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रामध्ये आणण्यामध्ये यशस्वी झालो. याचा देखील अभिमान महायुतीतला एक कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आणि म्हणून अनेक लोक सांगतात की मराठीवर अन्याय होतो, पण मराठीवर अन्याय होतो सांगताना ते हिंदीतनं सांगतात. त्याच्यामुळे आपण जी सुरुवात करतो तीच खऱ्या अर्थानं मराठीवर अन्याय करायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे आपल्यापासूनच जर सुरुवात केली की आपण चांगलं मराठी बोललं पाहिजे, चांगलं मराठीचं ज्ञान आपण घेतलं पाहिजे. आपल्याला कदाचित संतांची नावं माहिती आहेत, परंतु संतांचं साहित्य किती विद्यार्थ्यांना माहिती आहे मला माहित नाही. मला सगळ्या संस्था चालकांना एक विनंती करायची आहे. मी मध्ये एकदा एका विद्यापीठामध्ये गेलो होतो आणि त्या विद्यापीठाला राष्ट्रीय पुरुषाचं नाव होतं. 2-2.5 हजार विद्यार्थी माझ्या समोर बसले होते. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की ज्या विद्यापीठामध्ये तुम्ही शिकता त्या विद्यापीठाचं नाव काय? त्यांनी मला सांगितलं, राष्ट्रपुरुषाचं नाव सांगितलं आणि विद्यापीठाचं नाव सांगितलं. पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की ज्या राष्ट्रीय पुरुषाच्या नावानं जे विद्यापीठ आहे त्या राष्ट्रीय पुरुषाबद्दलच जर विद्यार्थ्यांना माहिती नसेल तर आपण मराठी भाषेला कसं पुढे नेणार आहोत, हे प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभं राहिलं. आणि मी निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये जेवढी विद्यापीठ आहेत त्यांना ज्या राष्ट्रीय पुरुषांची नावं दिलेली आहेत, वर्षाच्या सुरुवातीला कॉलेजेस आणि शाळा सुरू होत असताना आम्ही आता GR देखील आज काढतोय, त्या राष्ट्रपुरुषांबद्दलची मराठीतून माहिती ही सगळ्या विद्यार्थ्यांना दिली पाहिजे, तरच पुढची भावी पिढी राष्ट्रीय पुरुष नक्की कोण होते आणि त्यांनी या देशासाठी या राज्यासाठी काय काम केलंय हे आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना कळेल. आणि म्हणून मराठी भाषेमार्फत अनेक उपक्रम आम्ही राबवतोय. कवी कुसुमाग्रजांच्या नावानं काही अध्यासन केंद्र आम्ही सुरू करतोय. कित्येक वर्षापूर्वीची मागणी होती की युवा साहित्य संमेलन सुरू करावं, आम्ही युवा साहित्य संमेलन सुरू करतोय. माझ्या महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्यांची मागणी होती की स्वतंत्र महिला साहित्य संमेलन सुरू करा, ते देखील या वर्षीपासून आम्ही सुरू करतोय. आणि एवढंच नाही, त्या लहान मुलांमध्ये जो साहित्यिक दडलेला आहे तो साहित्यिक बाहेर काढण्यासाठी देशात पहिल्यांदा बाल साहित्य संमेलन घेण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात या वर्षीपासून आपल्याकडे होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठी भाषा ही बोलून मोठी केली पाहिजे, तशी त्याचं साहित्य वाचून देखील मोठी झाली पाहिजे. आज तुकाराम महाराजांच्या नावानं आपण अनेक ग्रंथ वाचतो, त्यांची माहिती घेतो, पण अजून एक माहिती, आज या दिनाच्या निमित्तानं इथे सांगतो की तुकाराम महाराजांची जी गाथा आहे 4500 अभंगांची, त्यातले अभंग मी म्हणू शकणार नाही, पण एक वर्षानंतर जर 4500 अभंग तुम्हाला एकत्र ऐकायचे असतील तर ई बुकच्या रूपानं 4500 तुकारामांचे अभंग ऐकण्याचा उपक्रम आम्ही आमच्या विभागामार्फत सुरू करतोय आणि हे रेकॉर्ड असणार आहे. एका संताचं साहित्य किती मोठं असू शकतं. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आम्ही ई बुकमध्ये आणली, परंतु एखाद्या संताचं साहित्य एवढं मोठं आहे जगाच्या पातळीवर की, आणि म्हणूनच मला असं वाटतं की या सगळ्या मंडळीला जगद्गुरू देखील म्हणतात. एक तुकाराम महाराजांचं हे साहित्य आपण ज्यावेळी प्रदर्शित करू ई बुकच्या रूपानं, तर जगातलं एवढं सगळ्यात मोठं साहित्य असणार आहे जे एका छोट्या ई बुकमध्ये येणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की इथल्या ग्रामस्थांनी देखील कुसुमाग्रजांचा विचार हा कायमस्वरूपी टिकवला पाहिजे. कुसुमाग्रजांच्या नावानं आज आपलं पर्यटन स्थळ होईल, कवितांचं गाव होईल, पुस्तकांचं गाव होईल, हे सगळं होईल, पण हे त्यांच्या नावानं होतंय याची देखील जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या नावानं होत असताना आपल्या नावानं आम्ही पुढे काय करणार आहोत याचा देखील विचार ग्रामस्थांनी करणं गरजेचं आहे, लोकप्रतिनिधींनी करणं गरजेचं आहे. आणि तो विचार या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून करावा एवढीच कळकळीची या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. 2 दिवस जो आपण महोत्सव ह्या ठिकाणी घेणार आहोत त्या महोत्सवामध्ये देखील आपल्याला ग्रामस्थांचं सहकार्य लागणार आहे. आताच मला आमचे भाऊ चौधरी सांगत होते की माननीय श्रीकांत शिंदे साहेबांनी पुढाकार घेऊन एक फार मोठा कार्यक्रम या गावामध्ये केला होता. आणि भाऊजी त्याच वेळी माझ्या लक्षात आलं की असा मोठा कार्यक्रम या गावामध्ये होणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये मोठे कार्यक्रम होतात, महाराष्ट्राच्या मेट्रो सिटीमध्ये मोठे कार्यक्रम होतात. मग ज्या गावामध्ये मराठीला ताकद मिळालेली आहे, ज्या गावामुळं कुसुमाग्रजांसारखा एक व्यक्ती जगाला मिळालेला आहे, त्यांच्या गावामध्ये देखील मराठीचा महोत्सव होणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून पुढच्या वर्षापासून ते 2 दिवसाचा महोत्सव आपण या गावामध्ये फार मोठ्या ताकदीनं सरकारच्या पैशातनं सुरू करू. तुम्हाला कोणालाही स्वतःच्या खिशामध्ये हात घालावा लागणार नाही. सरकार म्हणून तो आम्ही उपक्रम राबवू, परंतु तो उपक्रम राबवत असताना आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील व्हावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या मंडळींना करतो. आज ऊन एवढं असताना कुसुमाग्रजांच्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमला, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देत असतानाच कुसुमाग्रजांचा हा विचार चिरकाळ आपल्या मनामध्ये टिकवण्यासाठी भावी पिढीला देखील सगळ्या शिक्षकांनी आणि पालकांनी मार्गदर्शन करावं एवढीच विनंती करतो. इथं आल्यानंतर आमचा आदर सत्कार केला. येताना तर मी मफलर घालून आलो होतो. नाशिकमध्ये आल्यानंतर मफलर घालावा लागतो म्हणून मफलर घातला होता. दिलीप काका बरोबर आहे की नाही? पण कुसुमाग्रजांच्या गावातली शाल मिळाल्यानंतर मी माझा मफलर काढून ठेवला.
त्याचं कारण माझ्या दृष्टीनं मी आणलेल्या मफलरपेक्षा माझ्या खांद्यावर पडलेली कुसुमाग्रजांच्या गावातली शाल ही माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे आणि भाग्याची आहे. हाच विचार आपण गावात राहणाऱ्या लोकांनी करावं की ज्या कुसुमाग्रजांच्या गावामध्ये मी राहतो मी भाग्यवान आहे, कुसुमाग्रजांच्या नावानं हा गाव मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे कुसुमाग्रजांना अपेक्षित असलेलं साहित्य आणि साहित्यिक या परिसरामध्ये निर्माण झाले पाहिजेत, यासाठी देखील ग्रामस्थांनी प्रयत्न करावेत. सरपंच महोदयांनी मला निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनावर देखील मी असेल, दादा भुसे साहेब असतील, आमदार साहेब असतील, आम्ही सकारात्मक विचार करू हा देखील शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.